गांगुर्डे सरांनी देखील सकाळपासूनच मतदान केंद्राबाहेर उभं राहून जे काही प्रतिक्रिया असतील किंवा त्या संपूर्ण कव्हरेजचं लाईव्ह रिपोर्टिंग असेल त्यांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता रघुनाथ गांगुर्डे हे आपल्यासोबत कॉलरवरून जॉईन होत आहेत. विचारूया त्यांना नेमकी काय अपडेट. रघुनाथजी, काय सांगाल, काय नेमकी अपडेट मिळतोय आपल्याला, काय सांगाल तिकडच्या घटनेसंदर्भात?
अ, सर, खरं तर विक्रमगड विधानसभेमध्ये अ, खूप अ, आतडचा एकदम सामना झालेला आहे. यामध्ये अ, जव्हार येथील गेल्या पंचावन्न वर्षापासून कुठलाही आमदार झालेला नव्हता, परंतु यावर्षी हरिश्चंद्र भोये सर हे आमदार झालेले आहेत. आणि काही कार्यकर्त्यांमध्ये असं सांगण्यात येत आहे की का ते खूप नशिबान आहेत की देशामध्ये आहेत नरेंद्र, तर राज्या राज्यामध्ये आहेत देवेंद्र आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र, तर खासदार झाले, आमदार झाले आता ते हरिश्चंद्र. म्हणजे किती द्र हा शब्द किती हे झालेला आहे, म्हणजे खूप लोक जल्लोष साजरा करतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि जे जे त्यांची जी आघाडी आहे हरिश्चंद्र भोयेंची, ती तब्बल एक्केचाळीस हजार पाचशे शहाण्णव मतांनी लीड घेऊन ते उमेदवार झालेले आहेत.
नक्कीच सर, मोठी आघाडी त्या ठिकाणी या उमेदवारांनी मारत आपला विजयश्री त्या ठिकाणी मिळवलेला आहे. नेमकी मतदान केंद्राबाहेर आता काय, मतमोजणी केंद्राबाहेर आता नेमकी काय परिस्थिती आहे, पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे, कार्यकर्त्यांचा जल्लोष काय सांगाल?
खरं तर पोलिसांचा बंदोबस्त खूप शांततेपणे पण ते बजावत आहेत संपूर्ण खूप, आणि कार्यालयाच्या बाहेर खूप कार्यकर्त्यांची गर्दी दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे खूप मोठमोठ्या प्रमाणामध्ये फटाके लावतात, रॅली काढलेली आहे, घोषणाबाजी चालू आहे, खूप जो जोरात ते कार्यकर्ते घोषणाबाजी करत आहेत, असं एकंदरीत या ठिकाणी दिसत आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. अजून काही अपडेट असतील तर नक्कीच आम्ही प्रतीक्षा करतो त्या अपडेटची. धन्यवाद सर.
धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकतात की प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण सकाळपासूनच हे अपडेट आपण देत आहोत आणि या अपडेटच्या माध्यमातून जनतेशी जी काही नाळ जोडली गेलेली आहे, जनतेने जो काही प्रतिसाद प्रबंधभूमीला दिलेला आहे तो देखील उल्लेखनीय आहे. सव्वा चार लाखापर्यंत व्ह्युअरशिप आतापर्यंत प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंगला जोडली गेलेली आहे. नक्कीच आता देखील आपण कमेंट बॉक्स बघत असाल तर गणेश पवार यांना कॉल करून कळवणची अपडेट घ्या असं सांगण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने मी आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जो आपला कळवण भाग आहे तो थोडा अतिदुर्गम भाग असल्यामुळे त्या ठिकाणी नेटवर्कचा इश्यू त्या ठिकाणी होत आहे. मतमोजणी प्रक्रिया देखील हळूवार चालू आहे, त्यामुळे.